तर नमस्कार मित्रांनो, दिनांक बावीस सप्टेंबर रोजी होणार भावी आमदार केसरी पारवडीचं मैदान. अ, मैदानाची तयारी कशा पद्धतीने झाली आणि मैदान कसं होईल, याचं स्वरूप काय असेल, ही माहिती आपण आयोजकांकडून जाणून घेऊया. मित्रांनो, आयोजक टीममध्ये आपल्याबरोबर मथुर बैलाचे मालक आहेत आर के गौंड साहेब आहेत. तर गौंड साहेब नमस्कार.
नमस्कार.
तर काय कशा पद्धतीचं आयोजन असेल, काय आव्हान करचाल गाडा मालकांना, किती गाड्यांची नोंद झाली आणि कसं होईल मैदान?
आतापर्यंत साठ गाड्यांची नोंद झालेली आहे.
बर, किती ते किती तारखेपर्यंत नोंद चालू असेल? बर, ऑनलाईन नोंद चालू आहे का?
हा, ऑनलाईन आज चालू आहे.
बरं, आणि लॉट्स हे मैदानावरच काढले जातील असं कळतं सकाळी आणि मैदान चालू होईल.
हा लॉट्स लगेच चा सक आठच्या दरम्यान मैदान नऊला चालू होईल.
कशा पद्धतीचं आयोजन असेल, ट्रॅकच्या बद्दल काय सांगचाल बाकीच्या गाडा मालकांना, एक गाडा मालक म्हणून काय सांगचाल?
गाडा मालकांना स- सूचित करतो की जे ट्रॅक एकदम पारदर्शक व्यवस्थित केलेले बनवलेले आहे, तरी सर्वांनी ताबडतोब नोंद लवकर लवकर करावी आणि नियमाप्रमाणे निकाल दिले जातील, कोणावर अन्याय होणार नाही याची दक्षता सगळे स- आयोजक घेणार आहेत.
चालतंय, धन्यवाद. गाड्या आत्ता नोंद झालेत याच्याबद्दल थोडक्यात.
नोंदीचा विषय तर ऑनलाईन ऑनलाईनच राहणार आहे.
हम्म.
आतापर्यंत पन्नास गाड्यांची नोंद झालेली आहे आणि दोन दिवसात जेवढी नोंद होईल तेवढीच घेतली जाणार आहे.
बर,
एकवीस एकवीस तारखेला संध्याकाळी सहा वाजेपर्यंत बंद होईल आणि सक सकाळी सात वाजता किंवा आठ वाजता ग- गट काढले जातील.
तेवढीच नोंद आहे. सहा वाजता नोंद बंद आणि लॉट्सचं अच्छा, मैदानावरती गट काढले जातील.
हो,
नोंद पूर्ण ऑनलाईन होणार आहे आणि गट हे मैदानावरती काढले जातील.
काढले जाणार
एकवीस तारखेला संध्याकाळी सहा वाजेपर्यंत फक्त नोंद घेतली जाईल.
जाणार.
तर नमस्कार मित्रांनो, आपल्यासोबत अ, सुप्रसिद्ध गाडा मालक मथुर आणि लखन बैलाचे मालक आर के गौंड साहेब आहेत. गौंड साहेब नमस्कार.
नमस्ते नमस्ते.
तर अ, कसं वाटतंय मैदान आणि काय आव्हान करचाल बाकीच्या गाडा मालकांना?
मी आत्ताच ह्या मैदानावर आलेलो आहे.
हम्म.
मैदान एकदम अ, व्यवस्थित केलेलं आहे.
हम्म. तर ट्रॅक वासरांना पळण्यासारखे आहेत, कसे आहेत?
तर हा लहान वासरांना पळण्यासाठी जी एकदम एक नंबरचं मैदान आहे. तरी सर्व बैलगाडा मालकांनी नोंदी लवकर करून
सहकार्य करा आणि मैदानाची शोभा वाढवा.
सहकार्य करावं, मैदानाची शोभा वाढवावी.
मग ती माती भरा, तीन चार फुटाची एकर एवढं असं कट झाले पाहिजे. कंटिन्यू मैदान चालणार आठ पंधरा. हो, एकदा फाटी प्रसिद्ध.